मित्रांनो, तुम्ही कधी हरलायत का? आपल्या आयुष्याच्या या वळणामध्ये कधी तुम्ही हरलायत का? कधी तुम्हाला असं वाटलंय का की तुम्ही लुझर आहात? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण प्रत्यक्षामध्ये लुझर या शब्दाचा अर्थ आपल्या डिक्शनरीमध्ये नसला पाहिजे आणि हा शब्दच काही लोकांच्या डिक्शनरीमध्ये नव्हता, त्या कारणामुळं आज ते सक्सेसफुल बनलेले आहे. ज्याचं एक सर्वात मोठं उदाहरण जर आपण बघितलं तर मिस्टर रतन टाटा. औद्योगिक क्षेत्रामध्ये असं नाव लौकिक केलं, त्या माणसाला कधीच वाटलं नाही की मी लुझर आहे. पण मात्र एक गोष्ट लक्षात असू द्या मित्रांनो, जर तुम्ही एखाद्या परीक्षेमध्ये नापास झालेला असाल, जर तुम्ही एखाद्या आयुष्याच्या तुमच्या निर्णयामध्ये नापास झालेला असाल, तुम्ही निर्णय चुकीचा घेतला असाल, तर मात्र तुम्ही खचून जाऊ नका किंवा त्याचा अर्थ हा होत नाही की तुम्ही लुझर आहात. त्याचा अर्थ हाच होतो की तुम्ही या जीवनामध्ये, या जगामध्ये ऍक्टिव्ह पर्सन आहात, जिवंत व्यक्ती आहात. आणि खरोखर या जगामध्ये जिवंत माणसं फार कमी असतात. खरोखर जिंकणं किंवा हारणं, विन ऑर लूज, ह्या ज्या दोन गोष्टी आहेत, या दोन गोष्टींमध्ये आपलं आयुष्य बांधलेलं असतं. पण मात्र जी माणसं मोठी होतात त्या माणसांचं जर आपण आचरण बघितलं, त्या माणसांची जर आपण विचारसरणी बघितली, तर त्या विचारसरणीमध्ये कधीच जिंकणं हा शब्द तर असतोच, मात्र कधीच हरणं हा शब्द नसतो. लक्षात असू द्या, त्या व्यक्तींच्या जीवनामध्ये, त्या व्यक्तींच्या लाईफमध्ये फक्त दोन गोष्टी असतात, ती म्हणजे विन ऑर लर्न. लक्षात असू द्या, जिंकणं किंवा शिकणं. मित्रांनो, आयुष्यामध्ये काही प्रसंग असे येतात जे नकळत घडतात. काही प्रसंगांना आपली उपस्थिती नसताना सुद्धा ते प्रसंग घडतात. एखादी गोष्ट आहे, एखादी गोष्टीसाठी आपण फार अतोनात प्रयत्न केले, मात्र निसर्गाच्या नियमाप्रमाणे ती गोष्ट आपल्याला मिळालेली नाही. मात्र त्या गोष्ट करताना आपण काहीतरी स्वतः डेव्हलप करतो. आपण स्वतःपेक्षा जे प्रिव्हियस आपण होतो, जे आधीचे आपण होतो, त्याच्यापेक्षा 1% तरी स्वतःला बेटर बनवतो. ज्या पद्धतीनं आपल्या निसर्गाचा नियम असतो की energy can not be created or neither be destroyed. आपली जी एनर्जी आहे ती आपण स्वतः तयार करू शकत नाही. ती एका बॉडीमधून दुसऱ्या बॉडीमध्ये किंवा एका एक बॉडी म्हणजे विज्ञानाच्या रूपांतरामध्ये जर तुम्हाला सांगतो तर एका गोष्टीतून दुसऱ्या गोष्टीमध्ये ट्रान्सफर होत असते. एनर्जी कधीच तयार होत नाही. आपण जर विद्युत निर्माण करायचा प्रयत्न केला तर पाण्यापासून आपण विद्युत निर्माण करतो. सोलर एनर्जी म्हणजे सूर्यप्रकाशापासून आपण विद्युत निर्माण करतो. तर सूर्यप्रकाशामध्ये असलेली एनर्जी आपण इलेक्ट्रिसिटी म्हणून वापर करतो. मग लक्षात असू द्या, प्रत्येक वेळेस जर तुम्ही जीवनामध्ये काही करत असाल तर ती एनर्जी तुम्हाला साठवून ठेवता आली पाहिजे आणि त्या एनर्जीचा उपयोग भलेही तुम्हाला ती गोष्ट साध्य करण्यासाठी झालेला नसेल, पण मात्र ती साठवून ठेवून पुढची एखादी गोष्ट करण्यासाठी त्या एनर्जीचा वापर तुम्ही केला पाहिजे, त्या शक्तीचा वापर तुम्ही केलेला पाहिजे. चाणक्य असं म्हणतात की सातत्याने प्रयत्न करणाऱ्या माणसाला आपल्या जीवनामध्ये कधी ना कधीतरी यश भेटतं. मात्र जो व्यक्ती असातत्याने जगतो, जो व्यक्ती स्वतःच्या कर्मठपणाने जगत नाही, जो निष्कामीपणाने जगतो, त्या व्यक्तीला सक्सेस म्हणजेच विजय कधीच प्राप्त होत नाही. विजयाचा गुलाल त्यांच्याच भाळी लागतो की ज्यांच्यामध्ये काही करण्याची, सातत्याने स्वतःला झिजवण्याची क्षमता असते. मग त्याच पद्धतीनं तुम्ही लक्षात असू द्या, तुमच्या आवडी जपण्याचं काम तुम्ही करा. एखादी आवड, एखाद्या गोष्टीमध्ये तुम्हाला आवड असेल तर त्या गोष्टीमध्ये स्वतःला इन्व्हेस्ट करा आणि त्याला आपलं पॅशन बनवण्याची काही गरज नाही. मात्र एक गोष्ट लक्षात असू द्या, जर तुम्ही शिक्षक असाल आणि जर तुम्हाला वक्तृत्व आवडत असेल तर मात्र तुम्ही त्या वक्तृत्वासाठी दिवसातून 10 मिनिटं, 20 मिनिटं, अर्धा तास तरी काढा. हाच वेळ थोडा थोडा वेळ ज्या वेळेला तुम्ही काढाल त्या वेळेला तुम्हाला त्या दिवसामध्ये त्या 24 तासामध्ये 10 मिनिटं, 20 मिनिटं, अर्धा तास, 1 तास तरी तुम्ही आनंदाचे त्याच्यामध्ये गमवाल ती गोष्ट करण्यासाठी ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला आनंद आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, त्या गोष्टीला करता करता काही दिवसानंतर सातत्याने ती गोष्ट तुम्हाला ज्या वेळेला मास्टर्स होईल, ज्या वेळेला तुम्हाला त्या गोष्टीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस होईल, त्या गोष्टींचा तुम्हाला तुमच्या इकॉनॉमिकल कंडिशन वाढवण्यासाठी, तुम्हाला पैसे कमवण्यासाठी किंवा तुम्हाला इकॉनॉमिकल दृष्टिकोनातून सुदृढ होण्यासाठी त्याचा सुद्धा उपयोग होईल. मित्रांनो, अशा गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडत असतात. म्हणून यंदा आता तुम्ही लक्षात असू द्या, या वेळेला जर एखाद्या गोष्टीमध्ये तुम्हाला अपयश आलेलं असेल, एखादी गोष्ट तुम्ही हरला असाल तर मात्र हार अनुभवायची असते, हार कधी मानायची नसते, हे लक्षात असू द्या. आयुष्यामध्ये असे संकट, आयुष्यामध्ये अशा गोष्टी तुम्हाला काहीतरी शिकवण्यासाठी येतात, त्या गोष्टीमधून शिका आणि आपल्याला आवडेल त्या गोष्टीसाठी आपला थोडासा वेळ द्या, जेणेकरून तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आनंद शोधता आला पाहिजे. आणि खरोखर हेच आपले आयुष्य सुंदर पद्धतीने जगण्याचे सूत्र आहेत, जे मी असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या आवाज महाराष्ट्राच्या चॅनलवरती तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तरी एकदा जाताना तुमची रजा घेतो आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये आपलं सजेशन द्या आणि पुढचा व्हिडिओ मोटिवेशनल कंटेंट कशा पद्धतीनं कुठल्या विषयावर आला पाहिजे हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.